आजची रेसिपी बघा, उन्हाळा स्पेशल आहे. उन्हाळा म्हटलं की आपण काय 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 उन्हाळी पदार्थ करायला सुरुवात करतो. तर आज त्यातलाच मी एक घेऊन आलेली आहे, साबुदाण्याची रिंग. खूप सोपी आहे. 2 वाट्या साबुदाण्यामध्ये भरपूर अशा रिंग्स होतात. तर आज ती मी तुम्हाला घेऊन आलेली आहे रेसिपी. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि रिंग्स बघा किती मस्त एकदम खुसखुशीत होतात. हे बघा, खूपच मस्त व्हिडिओ आहे, रेसिपी आहे. तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आपण हे उन्हाळ्यामध्ये उन्हामध्ये जायची गरज नाही आहे, घरच्या घरी फॅनखालीच ते सुकलं जातं. आता मी हे तुम्हाला आज दाखवते, ते एक दिवसच त्याला लागलेला आहे. एका दिवसामध्ये फॅनखाली ते घरामध्ये सुकलेले आहेत, मी ते सुकवलेले आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर तर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, रेसिपी पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा. आणि रेसिपी आवडली तर ह्या उन्हाळी ही रेसिपी नक्की करून बघा. एकदम साधी सोपी आहे आणि एकदम पटकन होणारी आहे. चला आता आपण कंटिन्यू करूया रेसिपी. साबुदाणा बघा आपण 2 वाटी घेतो आहे. त्याला चांगला आपण पहिला असं धुवून घेऊया. साबुदाणा चांगला बघा धुवून घेतलेला आहे. आता साबुदाणा दुप्पट पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. 2 वाटी आपण घेतलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण 4 वाटी पाणी टाकूया. जर तुम्ही 1 वाटी घेतलं तर 2 वाटी पाणी टाका. हे बघा 4. आणि आता हे असंच आपण रात्रभर चांगलं त्याला भिजवून देऊया. सकाळी मस्त साबुदाणा छान असा भिजून येईल. मग आपण त्याचे छान असे रिंग करणार आहोत. तर आता ह्याला आपण असंच भिजून ठेवूया. झाकण लावून असंच रात्रभर त्याला ठेवायचं. सकाळी तुम्हाला पापड करायचे असतील तर तुम्ही रात्रभर असंच ठेवून द्या, नाहीतर कमीत कमी ते 6 तास तरी असं भिजवून ठेवायचे. साबुदाणा बघा किती मस्त भिजला आहे. आपण हा रात्री भिजवला होता. हे बघा, मस्त साबुदाणा भिजलेला आहे. हे बघा, तर आता याला आपण थोडं थोडं मिक्सरला लावून घेऊया. याची आपल्याला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे.
हे बघा, थोडं थोडं आपण करून लावून घेऊया. आता ह्याच्यामध्ये बघा थोडंसं पाणी राहिलेलं आहे साबुदाण्यामध्ये, हे बघा. तर आता ह्याच पाण्यामध्ये आपण हे वाटून घेणार आहोत आणि लागलं तर ज्या वाटीने आपण घेतलेला आहे साबुदाणा तीच वाटी एक भर घ्या, लागलं तर त्याच वाटीने तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करा. तर आता हे मी मिक्सरला लावून घेते. साबुदाणा बघा छान असा बारीक वाटून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मी आता काहीच पाणी टाकलेलं नाही आहे. हे बघा, मस्त अशी स्मूथ पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे आणि शक्यतो जेवढी बारीक होईल तेवढे बारीक करून घ्यायचे आहे, एकदम पातळ आहे बघा. आणि आता ज्या कढईमध्ये आपण शिजवणार आहोत त्याच कढईमध्ये डायरेक्टली काढून घ्यायचं. हे बघा, आता त्याचनुसार पहिलं जसं आपण दळून घेतलेलं आहे मिक्सरमधून तसंच हे पेस्ट करून घेऊया आपण बाकीच्या दुसऱ्या साबुदाण्याची पण. ह्याच्यामध्ये पण पाणी आहे बघा, पाणी टाकायची गरज नाही आहे त्याच्यामध्येच. हे आता साबुदाण्यावर डिपेंड आहे. आता काल बघा मी 2 वाटी साबुदाणे घेतले रात्री, तर मी 4 वाटी त्याला पाणी टाकलेलं होतं भिजत, तर दुप्पट पाणी घ्यायचं. तर आता ह्याच्यामध्ये बघा छान असा साबुदाणा फुलून थोडंसं अर्धी वाटी वगैरे असं एवढं पाणी राहिलेलं आहे साबुदाण्याबरोबर भांड्यामध्ये. हे बघा, तर आता मी त्याच पाण्यामध्ये साबुदाणा मी बारीक करून घेतलेला आहे. मी एक्स्ट्रा काही पाणी घेतलेलं नाही आहे. साबुदाणा बघा पूर्ण असं मी ते बारीक वाटून घेतलेलं आहे. पाण्याचा जरा पण ह्याच्यामध्ये उपयोग केलेला नाही आहे. जो आपण साबुदाणा भिजवला होता त्याच्यामध्येच पाणी राहिलं होतं, तेच पाणी वापरलेलं आहे. आता ते साबुदाण्यावर डिपेंड आहे कसा साबुदाणा असेल त्यावर आणि तो कितपत पाणी शोषून घेईल त्याच्यावर आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण 1 वाटी पाणी ॲड करूया. आता जे मिक्सरला आपण लावलेलं आहे साबुदाण्याचं, हे बघा त्याच्यामध्येच मी एक पाणी टाकलेलं आहे आणि ते आता पूर्णपणे आपण थोडं असं ते चांगलं ते धुवून घेऊया मिक्सर आणि तेच पाणी ह्याच्यामध्ये आपण वापरूया, कारण मिक्सरला भरपूर लागलेलं आहे म्हणून मिक्सरच्या भांड्याला 1 वाटी पाणी ॲड करते आणि हे चांगलं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे.
मिश्रण बघा साबुदाण्याचं, ह्याच्यामध्ये मी अजून एक वाटी पाणी ॲड करते. थोडं ते घट्ट वाटतंय कारण ते शिजवल्यावर अजून घट्ट होऊन जाणार, म्हणून अजून एक वाटी ह्याच्यामध्ये ॲड करते. हे बघा, आता आपण याला 2 वाट्या पाणी ॲड केलेलं आहे आणि चांगलं हे एकजीव करून घ्यायचं. आणि हे कढई गॅसवर ठेवायच्या अगोदरच मिक्स करून घ्यायचं. गॅसवर ठेवताना ते करायचं नाही, कारण हे याला लगेचच हे शिजलं जातं साबुदाणा. बघा मिश्रण मस्त झालेलं आहे. मिश्रण बघा असं एकदम करून घ्यायचं. टोटल आपण ह्याला बघा 6 वाटी पाणी वापरलेलं आहे. 2 वाट्या साबुदाण्यांना, 4 वाटी भिजवताना ॲड केलेलं आणि 2 वाटी आता आपण हे मिक्स करताना ॲड केलं आहे याच्यामध्ये पाणी. आता हे आपण मीडियम टू लोवर आपण हे गॅसवर ठेवूया. कढई मीडियम गॅसवर ठेवलेलं आहे बघा कढई. आणि हे असं सतत हलवत राहायचं, नाहीतर खाली मग ते चिकटण्याची शक्यता असते आणि त्याच्या गुठळ्या होतात लगेच, म्हणून हे असं हलवतच राहायचं. साबुदाण्याला शिजायला काही वेळ नाही लागत, 5 ते 6 मिनिटामध्ये ते छान शिजलं जातं आणि हे एकदम मस्त पटकन तयार होतं. आणि ह्याच्या रिंग एवढ्या सुंदर मस्त तयार होतात. ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट पण ॲड करू शकता किंवा लाल मिरची पावडर पण ॲड करू शकता. मग ते छान असे मसाले रिंग्स तयार होतील. मला हे आता प्लेनच आवडतात म्हणून मी प्लेनच केलेले आहे. मीठ मिक्स करून घेऊया आपण. साबुदाणा रिंगचं बघा मिश्रण शिजण्यासाठी सुरुवात झालेली आहे.
मिश्रण बघा शिजायची सुरुवात झालेली आहे. छान असं बघा दाटसर होत आलेलं आहे. हे सतत असं हलवत राहायचं, कढईला हे चिपकत नाही आणि ह्याच्या गुटळ्या पण होत नाही, म्हणून असं हे जरा सतत हलवत राहायचं. मिश्रण बघा किती मस्त छान असं तयार झालेलं आहे. रिबीनसारखं ते पडतं आहे. तुम्ही याचे पापड पण बनवू शकता, पळी पापड, ते पण खूप छान होतात. पण आता मी एकदा ही रिंग घरात केली होती तर घरी खूपच आवडली, म्हणून मी म्हटलं आता हे मी पुन्हा करत आहे, म्हणून म्हटलं तुमच्यावर शेअर करूया. मिश्रण बघा किती मस्त तयार, मिश्रण किती मस्त तयार झालेलं आहे बघा आपलं रिंगचं. छान असं ते पूर्णपणे असं पूर्ण असं पारदर्शक होऊन जातं. मिश्रण किती बघा एकदम असं पारदर्शक झालेलं आहे. बघा मगाशी कसं होतं पीठ आणि आता बघा कसं झालेलं आहे, पूर्णपणे असं पारदर्शक झालेलं आहे. अजून ह्याला एकच मिनटं आपण गॅसवर ठेवूया, शिजवून घेऊया हे. मिश्रण बघा खूपच छान असं तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि ह्याला अजून 5 मिनटं असंच ठेवून देऊया. थोडंसं ह्याला नॉर्मल थंड करून घेऊया थोडंसं. किती मस्त झालेलं आहे बघा. हे कसं ओळखायचं झालंय शिजलंय ते, हे बघा पूर्ण हे असं पारदर्शक होऊन जातं 5 ते 6 मिनिटामध्ये. मग समजायचं की आपलं हे साबुदाण्याचं मिश्रण खूप छान असं शिजलेलं आहे. हे बघा ह्याला थोडं आपण थंड होऊन देऊ, मग ह्याच्या रिंग करायला घेऊया.
मिश्रण थोडंसं नॉर्मल थंड झालेलं आहे. आता इथे बघा मी एक पायपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही दुधाची पिशवी किंवा तेलाची पिशवी पण घेऊ शकता. तर मी इथे आता पायपिंग बॅग घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण मिश्रण टाकूया 1-2 चमचे. पायपिंग बॅगला बघा इथे खाली थोडंसं मी कट करून घेतलेलं आहे. तर आता हे आपण रिंग पाडूया खाली. हे बघा, रिंग बघा किती मस्त पडले जातात आहे. आणि हे थोडे छोटे छोटेच करायचे, कारण तळल्यावर त्याची साईज मोठी होते, दुप्पट होते. रिंग बघा किती मस्त पडले आहेत. आता अशा प्रकारे मी सर्व करून घेते. हे आणि मिश्रण बघा थोडंसं थंड झाल्यावरच पाडायला घ्यायचं, कारण मग बघा असं पकडायला बरं पडतं. रिंग बघा मस्त छान असं सर्व करून झालेले आहेत आणि किती मस्त दिसतात आहे ते बघा रिंग. 2 वाट्या साबुदाण्याने आपण बघा भरपूर असे रिंग केलेले आहेत. आणि कढईचं पण बघा पूर्णपणे सर्व एकदम इझिली बघा निघालेलं आहे रिंगचं मिश्रण. आणि जर तुम्ही रिंग करता करता तर आपलं हे मिश्रण थंड झालं कढईतलं तर घाबरायची अजिबात गरज नाही आहे. त्याच्यामध्ये तुम्ही फक्त पाव वाटी किंवा अर्धा वाटी लागेल तसं ह्याच्यामध्ये फक्त कोमट गरम पाणी वापरा, मग ते मिश्रण पुन्हा होतं तसंच होऊन जातं ते. आणि रिंग पाडायला पण अगदी एकदम सोपं पडतं. तर रिंग बघा किती सुंदर आपल्या झालेल्या आहेत. बघा मी एक अख्खा पूर्ण पेपरभर ते रिंग करून घेतलेले आहेत. आणि या पंख्याखाली घरामध्येच खूप छान सुकले जातात. तर तुम्ही तर एकदम जास्त 1-2 किलोचे करणार तर मग खाली उन्हामध्ये टाका, नाहीतर हे घरामध्ये खूपच छान 2 दिवसामध्ये सुकतात. तर आता हे पण 2 दिवस छान सुकवून घेऊया. आणि हे रिंग बघा एवढे सोपे आहेत, कोणाची गरज पण नाही लागत. आपण स्वतःच दुपारच्या वेळी असं करू शकतो, 1-1 2-2 वाटी घरच्या घरी. आणि खूप मस्त रिंग आहेत. साबुदाण्याचं काहीतरी वेगळं रेसिपी पापडाची. तर आता हे मी 2 दिवसांनी तुम्हाला दाखवते छानपैकी असं सुकल्यावर.
साबुदाण्याची रिंग बघा आपण सुकवून 6 तास झालेले आहेत. 6 तासामध्ये बघा किती मस्त ते सुकलेले आहेत. घरामध्ये सुकवलेले आहेत फॅनखाली, किती मस्त ते सुकलेले आहेत बघा. आणि किती ते पारदर्शक झालेले आहेत एकदम, हे बघा. आणि हे किती एकदम इझिली निघतं आहे. आपण कशालाही प्लास्टिकच्या पेपराला पण तेल लावलेलं नाही आहे, बिना तेलाचं किती मस्त बघा छान असे रिंग इझिली एकदम निघतात आहे. तेलाचा आपण जरा पण एक थेंबही वापर केलेला नाही आहे. साबुदाण्याचे रिंग्स बघा मस्त छान असे सुकले आहेत आणि 2 वाटीमध्ये बघा किती मस्त छान एवढे झाले आहेत. हे बघा मस्त सुकले आहे. एका दिवसामध्ये छान असे ते घरामध्ये सुकतात. आणि मी आता एका साईडला तेल ठेवलेलं आहे, तुम्हाला मी तळून पण दाखवते थोडेसे. तेल छान गरम झालेलं आहे. तर आता बघा मी थोडेसे तुम्हाला तळून दाखवते. बघा रिंग मस्त छान असे तळले गेलेले आहेत. फुलतात किती मस्त बघा. ह्याच्यामध्ये जरा पण आपण पापड खारचा वापर केलेला नाहीये. किती मस्त झालेत ना रिंग. रिंग्स तळून झालेले आहेत आणि किती मस्त आहे बघा. साईज बघा तुम्ही रिंगची, मस्त त्याच्यापेक्षा दुप्पट फुललेली आहे. आपण जी रिंग केली आहे त्याच्यापेक्षा दुप्पट फुललेली आहे. तर बघा आपण नेहमी पापड्या, साल पापड्या वगैरे करतो, पापड वगैरे, तर आता हे काहीतरी वेगळं.
आणि किती मस्त क्रिस्पी झाले आहेत बघा. तुम्ही पण या उन्हाळी करून बघा ही एक रेसिपी, खूपच मस्त आहे साबुदाण्याचे रिंग्स. तुम्ही ह्याच्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे मिरची पावडर किंवा हिरवी मिरची पण, हिरव्या मिरचीची पेस्ट पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. खूपच मस्त होतात, तर तुम्ही नक्की करून बघा. आणि फर्स्ट टाईम माझ्या चॅनलवर आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओ पूर्ण बघा, रेसिपीला लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि या उन्हाळी ही रेसिपी नक्की करून बघा.